आमचे बंधुतुल्य मित्र, गटातले, भाग्योदय शेतकरी गटातले एक सदस्य प्रवीण पुरके यांच्या प्लॉटवर भेट देण्यासाठी आलोय. त्यांनी मला सांगितलं की आमचा मेथीचा प्लॉट आहे, पण मी तर समजत होतो की अति पावसानं मेथीचा प्लॉट येणं शक्य नाही. पण इथं आल्यानंतर एक खूप मोठा चमत्कार मला दिसून आला की या प्लॉटवर भेट दिल्यानंतर मला इथं एकही भाजीचा देठ पाण्यामुळं, अतिपावसामुळं अजिबात मेलेला दिसत नाही. अगदी भाजी टवटवीत दिसते. याचं कारण त्यांना विचारलं तर भाग्योदय शेतकरी गटानं आता 16 तारखेला अंकुश पाटील यांचा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमात अमोनिया ॲसिडची माहिती दिली. आणि आम्ही इथं आल्यानंतर त्यांना, आमच्या बंधुतुल्य मित्रांना विचारलं, काय हा चमत्कार, नेमकं काय केलंय? तर त्यांनी सांगितलं की अमोनिया ॲसिड जे आम्ही वापरलं, भाजी दोन पानावर असताना अमोनिया ॲसिडची एक फवारणी घेतली होती आणि त्याचा हा खरोखर खूप मोठा चमत्कार या प्लॉटवर आम्हाला दिसून आला. म्हणजे किती फरक ह्या अमोनिया ॲसिडचा पडलाय, किती छान प्रकारे ही भाजी आहे. मला वाटतं आता बाजारात मेथीची भाजी कुठं दिसतच नाही, पण या रानात आल्यानंतर फक्त भाजीच भाजी दिसत्या. आणि आपल्याला पण आता इथून पुढच्या काळात येणाऱ्या संकटावर मात करत, आता निसर्ग शेवटी निसर्ग आहे, पण या निसर्गावर निश्चित बाबांनो कुठेतरी आपण मार्ग काढत आपण शेती कशा प्रकारे करावी याच्यातून त्यांनी एक उत्तम उदाहरण दिलंय. तर आपण निश्चित याचा उपयोग करून चांगल्या प्रतीची भाजी किंवा चांगलं उत्पन्न काढू शकतो, ते त्यांनी साक्षात आम्हाला इथं दिसलं. एवढंच बोलतो. धन्यवाद.